Police किसान संस्थापक सदस्य श्री संजय साबळे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, पंढरपूर येथे प्राचीन कृषी व ऋषी संस्कृती मिलाफ असलेली पोलीस किसान ध्यान विपश्यना व सेंद्रिय केशर आंबा कृषी ज्ञान मंदिर प्रशिक्षण केंद्र योजना राबवित आहेत. ही माहिती जरूर पहा, असे सेवानिवृत्त पोलीस किसान बहुउद्देशीय मर्यादित सहकारी संस्था पंढरपूर यांनी कळवले आहे.
हां, नमस्कार. <clears throat> मी नाना कदम, पोलीस किसान सहकारी संस्था मर्यादित पंढरपूर या संस्थेचा संस्थापक सचिव. माझ्या डाव्या बाजूला सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संजय साबळे, त्या बाजूला आमचे व्हाईस चेअरमन श्री हनुमंतराव माने, त्याचबरोबर पोलीस सहकारी संस्थेचे संचालक रमेश थोरात आणि उजव्या बाजूला पोलीस किसान सहकारी संस्थेचे प्रशिक्षक. ही उजव्या आणि डाव्या बाजूची आज महाराष्ट्राच्या कृषी क्रांतीमध्ये क्रांती घडवणारी राम लक्ष्मणाची जोडी आहे ही. कारण भविष्यामध्ये या दोघांची शेती फक्त हार्डली एक 20 ते 30 अक्षरशः म्हणजे सेंटीमीटरचा किंवा मीटरच्या अंतरात ही शेती आहे या दोघांची. आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रात आपण सुवर्ण कृषी महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी पोलीस किसान कोणकोणत्या विषयावरती या ठिकाणी काम करणार आहे, तर सर्वात प्रथम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, सर्वसामान्य शेतकरी, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी शेतकरी, सेवेत असलेले अधिकारी कर्मचारी शेतकरी यांच्यासाठी या ठिकाणी आपण कायमस्वरूपी प्रशिक्षण केंद्र सुरू करतोय. त्याचं नाव आहे पोलीस किसान कृषी ज्ञान मंदिर. आणि या ज्ञान मंदिरामध्ये शाश्वत कृषी तंत्रज्ञानाचं अतिशय उत्तम असं निर्यातक्षम वेगवेगळे पिकं फळं आपण निर्माण करू शकतो याचं प्रशिक्षण केंद्र या कृषी ज्ञान मंदिरामध्ये होणार आहे. आणि त्या ठिकाणी ज्ञानदानाचं काम शुभम आणि साबळे सर करणार आहेत. या ठिकाणी आता <clears throat> आपण शुभमकडे पाहिलं, शुभमकडे जे प्रशिक्षण दिलं जाईल ते केळी, त्याचबरोबर कांदा, डाळिंब, ऊस आणि कडधान्य. तर सरांकडं भविष्यामध्ये आता ज्या बागेत उभा आहे आपण, तर केशर आंबा याचं आपण प्रशिक्षण देणार आहोत. आणि हे सगळं प्लॉटवरती दिल्यामुळं शेतकऱ्याला लवकरात लवकर हे समजेल. मग त्याच्यामध्ये 10 ड्रम कृषी तंत्रज्ञान असेल किंवा सर साबळे सर आता काही त्यांचे <clears throat> बंधुराज हे कृषी अधिकारी आहेत सेवानिवृत्त, त्यांचे पुतणे हे हॉर्टिकल्चरमधले मास्टर आहेत आणि एक चांगलं या ठिकाणी वेगळं परिमाण महाराष्ट्राच्या कृषी व्यवस्थेला आम्ही देऊ शकतो. तर सरांचं या ठिकाणी पहिल्यांदा मी स्वागत करतो. सर, स्वागत.
नमस्कार.
मला प्रश्न आहे की हे साधारणतः केशर आंब्याचं क्षेत्र हे तुम्ही किती घेतलं? आता तुम्ही सेवानिवृत्त झालात, सेवेत असताना कुठं होता? परत याची यशोगाथा थोडीशी, याचा आंबा तुम्ही निर्यात कसा केला, हे आंबा ज्या ठिकाणी विक्री करताय ते कसं, तिथं लोक तुमच्या आंब्याची कशी वाट पाहतात आणि भविष्यामध्ये पोलीस किसानच्या या सगळ्या प्रोजेक्टला आपलं कसं योगदान असेल या विषयावरती आम्हाला तुम्ही अवगत करावं.
नमस्कार, मी संजय रेवाप्पा साबळे. माझं मूळ गाव विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. ही पंढरपूर ही माझी सासरवाडी आहे आणि पंढरपूरला मी 2007 साली ही जमीन घेतलेली आहे, 9.5 एकर. आणि आंब्याची बाग डेव्हलप करून जवळपास या 8 वर्ष झालेले आहेत मला. हे साधारणतः हे केशर आंब्याचे 2000 रोपं आपण लावलेले आहेत आणि ह्या साधारणतः एक 3 वर्षापासून, 3 ते 4 वर्षापासून मला हे उत्पन्न चालू झालेलं आहे. गेल्या वर्षी मी केशर आंबा हा निर्यात केला. रेनबो कंपनी जी आहे बारामतीची, त्या कंपनीला कने आपण कने इथून आंबा कच्चा दिलेला होता आणि तो 151 रुपये या दराने दिलेला होता.
वा, छान.
कच्चा आंबा. आणि या उर्वरित जो माल आहे आंबा इथला जो राहिलेला माल असतो तो मी पुण्याला माझ्या सोसायटीमध्ये, म्हणजे रुणवाल सिगल सोसायटी हडपसर या ठिकाणी ती सोसायटी आहे. 11 एकरमध्ये मोठा प्रोजेक्ट आहे. जवळपास 720 घरं आहेत त्या ठिकाणी आणि मोठी सोसायटी असल्यामुळे माझा पूर्ण आंबा त्या सोसायटीमध्ये जातो. हा ओरिजिनल केशर आंबा आहे, पण केशरमध्ये पण 2-3 व्हरायटी आहेत. जम्बो केशर आहे, काजू केशर आहे, परंतु आपली जी व्हरायटी आहे ती ओरिजिनल केशर आहे आणि ह्याला चांगला भाव भेटतो. आणि आपण ही जी शेती करतो हे सेंद्रिय पद्धतीने करतो. आपण कधी रासायनिक खताचा वापर करत नाही आणि पिकवताना देखील कुठल्याही प्रकारचा कधी रासायन आपण वापरत नाही.
वा वा, छान छान.
टोटली नॅचरल स्थितीमध्ये आपण पिकवतो. त्यामुळेच कधी माझ्या आंब्याला, म्हणजे ह्या ओरिजिनल केशर आंब्याला पुण्या येथे माझ्या सोसायटीमध्ये अतिशय चांगला प्रकारचा भाव भेटतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटलेला आहे. त्यापूर्वी म्हणजे 4-5 वर्षापूर्वी आमच्या सोसायटीमध्ये हापूस आंब्याचं बरेच व्यापारी होते. हापूस आंबा कोकणामधून आणून ते विकत होते, परंतु तो केमिकलनी वापर पिकवत असल्यामुळे त्याचा गोडवा आणि त्याची टेस्ट कधी वेगळी असल्यामुळे आणि आपण टोटली कधी नैसर्गिक पद्धतीने पिकवत असल्यामुळे कधी आमच्या केशर आंब्याला अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे.
ठीक सर, आता फक्त एकच आहे की पोलीस किसानच्या माध्यमातून तुम्ही केशर आंब्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या केशर आंबा उत्पादक शेतकऱ्यांना किंवा नवीन जे काही शेती करू इच्छितात, जसं आता रमेश थोरात आमचे केशर आंबा लावणार आहेत, तर या लोकांसाठी काय सांगू शकाल? पोलीस किसान आपल्याला काय मदत करू शकेल?
आपण जे काही आता पोलीस किसानमध्ये जे काही आता शेतकरी सामील होत आहेत तर त्यांना माझी एक स्पष्टपणे विनंती आहे की शेती करत असताना आपण सेंद्रिय पद्धतीने जर केलो शेती, कारण आपण वेगवेगळ्या रासायनाचा उपयोग जर केला तर ते कालांतराने आपल्या शरीरावर त्याचा काही वाईट इफेक्ट होतो, परिणाम होतो. त्यामुळे आपण सेंद्रिय खतांनी, सेंद्रिय पद्धतीने जर आपण कधी त्या आंब्याचा म्हणजे खत जर वापर केलं तर कधी त्याचा गोडवा पण चांगला राहतो, क्वालिटी चांगली राहते आणि सर्वात महत्त्वाचं मनुष्य जीवाला हानी होत नाही.
येस.
त्यामुळे त्या पद्धतीने आपण जर कधी प्रत्येकाने जर कधी शेती केली तर त्याचा निश्चितच कधी आपल्या महाराष्ट्राला त्याचा निश्चितच फायदा होणार आहे.
बऱ्याचशा लोकांचा गैरसमज आहे की सेंद्रिय शेती केल्याने शेती येत नाही, उत्पादन येत नाही. तुम्हाला असं काय जाणवलं का?
नाही, हे अतिशय चुकीचं आहे. सेंद्रिय शेती म्हणजे तुम्ही उत्पादन जास्त मिळवण्याचा जो प्रयत्न करता त्यातून कधी त्याचा दुष्परिणाम किती होतो हा पाहिला पाहिजे.
Yes yes.
तुम्ही सेंद्रिय खताचा उत्पन्न जर केला तर कधी तुम्हाला उत्पन्न थोड्याफार प्रमाणात कमी भेटेल, परंतु त्याची क्वालिटी असणार आहे, चांगली क्वालिटी भेटणार आहे तुम्हाला बाजारामध्ये, त्याच्याप्रमाणे कधी भाव चांगला भेटणार आहे सेंद्रिय शेती केल्यामुळं.
हो. येस
आणि प्रत्येक जो काही ग्राहक आहे तो स्वतःचा जीव पहिला पाहणार आहे, तुमचं उत्पन्न नाही पाहणार तर त्याचा जीव पाहणार आहे.
येस.
त्या दृष्टिकोनातून तुम्ही जर त्याच्या पद्धतीने त्याची प्रसिद्धी जर दिली, त्या पद्धतीने तर तुमचं का मालाचा कधी मार्केटिंग जर केलं तर तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याचा कधी फायदा होऊ शकतो.
हो. मार्केटिंग झालं. हो. येस.
मी साबळे साहेबाच्या शेताच्या समोरील रस्त्यावरून जाताना आंब्याच्या सीझनमध्ये त्यांचा सेंद्रिय आंबा असल्यामुळं प्रत्येक वेळेला जाताना यांच्या आंब्याचा सुगंध त्या रस्त्याला येतो, रोडला येतो.
बापरे.
त्याच्यामुळं ऑटोमॅटिक मी यांच्या शेताकडे वळतो आणि यांचे पाडाचे आंबे विक्री करतात. हे एकदम नॅचरल विक्री आहे यांची, त्याच्यामुळे इतका सुगंध आणि टेस्ट आंबा लागतो. मी 3 ते 4 वेळा यांच्या आंब्याचा अनुभव घेतलेला आहे.
आणि मी पुण्याला विकत असताना मी शेतावर देखील स्टॉल माझा असतो आणि शेतावर देखील कधी माझ्या बरेच लोक येऊन कधी आंबा इथून घेऊन जातात.
ठेवता
इव्हन कधी पंढरपूर शहरामधून, बारामतीहून बाहेरचे लोक येऊन कधी इथून कधी आंबा घेऊन जातात माझ्याकडून.
हो.
कच्चा पण आंबा घेऊन जातात आणि पिकवलेला पण आंबा घेऊन जातात. गेल्या वर्षी मला हायेस्ट रेट मिळाला 300 रुपये किलो पुण्याला येथे माझ्या सोसायटीमध्ये सर्वात जास्त रेट भेटलेला मला.
बापरे. येस. तर आता <clears throat> सरांनी सांगितलं मार्केटिंगचे फंडे, जसं सरांचे एका बागेसाठी हे सगळा फंडा वापरता येतो, पण भविष्यामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना याचा जर फायदा करायचा असेल तर तेवढी बाजारपेठ उपलब्ध करून देणं गरजेचं आहे आणि म्हणून पोलीस किसानची आपण स्थापना केलेली आहे. आणि लवकरच पुणे येथे आपलं पोलीस किसानचं ऑर्गॅनिक मालाचं सेंटर होईल. ऑर्गॅनिक सध्या आपली एक्सप्रेस जाते, ऑर्गॅनिक शॉपिंग होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या पोलीस किसानची पालक संस्था म्हणून जय जवान जय किसान व्यंकटेश्वरा पॉवर अँड <clears throat> agriculture सहकारी संस्था ही आपली पालक संस्था म्हणून आहे आणि त्याचे चेअरमन आदरणीय डॉक्टर श्री शिवाजीराव डोळे यांनी आपल्याला परवाच आश्वस्त केलेला, आश्वासित केलेला आहे की तुम्हाला मोठ्या प्रमाणात आम्ही हे माल सगळा खरेदी करू, कारण त्यांच्याकडं त्यांचे 90,000 सभासद आहेत. आत्ताच त्यांचं माझं बोलणं झालं आणि भविष्यामध्ये आपण असा प्लॅन करतोय की उदाहरणार्थ आता शुभमचे डाळिंब आले तर ते डाळिंब पॅकिंग करून महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, भारताच्या बाहेर विक्री करण्यासाठी ते आपल्याला सहकार्य करणार आहेत. तर माझी महाराष्ट्रातील तमाम सगळ्या शेतकऱ्यांना जे काही वेगवेगळे पिकं घेतात, आमच्याकडे 67 फळपिकांचं सगळ्या प्रशिक्षणाचे सोय झालेली आहे. तर सर्वांना मी विनंती करेन की याचा लाभ जरूर घ्यावा. पोलीस किसानचे आमचे सगळे संचालक, चेअरमन यांच्याशी तुम्ही संवाद साधावा आणि उत्तम प्रशिक्षण सगळ्यांना उपलब्ध होईल. पुनश्च एकदा आम्ही सर्वजण महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना नमस्कार करतो. धन्यवाद.
अजून एक मी सांगू इच्छितो, आपले शेतकरी जे आहेत त्यांचा उत्पादित जो माल आहे हा शेती उत्पादन म्हटलं की नाशवंत राहतो.
हो हो
त्यामुळं शेतकरी घाबरतात की आपला माल विकला जाईल का नाही. परंतु मार्केटिंगचं स्किल सर्वात महत्वाचं आहे. आपण जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न काढतो त्याच प्रमाणामध्ये आपलं मार्केटिंग स्किल असेल तर आपला माल कधी चांगल्या भावामध्ये जाणार आहे.
हो.
जर तुम्ही जर कधी व्यापाऱ्याला जर कमी रेटमध्ये, व्यापारी लोक इथे शेतामध्ये येतात, पाहतात आणि एकदम कमी रेटमध्ये मागतात.
हो.
आपण वर्षभर कधी ही शेती करतो, वर्षभर खर्च करतो, आपली मेहनत असते, परंतु तो व्यापारी येतो, त्याची शेती नाही, भांडवल नाही, फक्त माल उचलतो आणि अतिशय कमी रेटमध्ये.
काय? हो हो.
आणि त्या वेळेस कधी शेतकरी घाबरून आपला माल जाणार नाही म्हणून कधी त्याला कमी, एकदम कमी भावामध्ये कधी विकतो, हे चुकीचं आहे. तर स्वतः कधी मार्केटिंग जर करत असाल तर तुम्हाला निश्चितच त्याच्यामध्ये चार पैसे जास्त भेटतात. मी पोलीस ऑफिसर असून देखील मी कधीही ह्या बाबतीत कधी कमीपणा मानला नाही.
हो हो.
मी स्वतः कधी माझ्या मालाची स्वतः विक्री करतो, मी व्यापाऱ्याकडे जास्त माल देत नाही.
हा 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 वा, छान.
हा महत्वाचा मुद्दा आहे की आपल्या मालाचं मार्केटिंग आपण स्वतः केलं तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा भेटू शकतो.
ठीक सर, आता तुम्ही मला सांगितलं जसं आता पोलीस ऑफिसर असून सुद्धा तुम्ही माल विक्रीसाठी रस्त्यावर उभा राहता किंवा अन्य ठिकाणी, तसं तुम्ही आता आम्हाला इथे आल्यानंतर अवगत केलं की मी मेहनत सुद्धा करतो, तर तो मेहनत करता म्हणजे नेमकं काय करता तुम्ही?
हो, निश्चित हे जे टोटली 2000 रोपं आहेत, या 2000 रोपाची छाटणी मी आणि माझा स्वतः मी ठेवलेला कर्मचारी जो गडी आहे माझा, आम्ही दोघांनीच कने हे 2000 झाडाचं कने छाटणी केलेलं आहे.
वा. हो हो.
<laughs> कुठल्याही एकाही बाहेरच्या लोकांना मी बोलवलेलं नाही. कारण या निमित्ताने आपल्याला स्वतःला मालक म्हणून कधी मला त्या झाडाजवळ जायला भेटतं, त्या झाडामध्ये काय उणीव आहे, काय प्रॉब्लेम आहे हे पाहायला मला मिळतं.
हा, म्हणजे
त्यातून कधी मी मला त्याच्यावर काय केलं पाहिजे हे समजतं. हा, त्याचा अभ्यास निर्माण होतो आणि त्यामुळे कधी स्वतः मी काम करतो ह्याच्यामध्ये.
येस,
आणि त्याचा
म्हणजे आता नवीन रूढ निर्माण होईल, जय जवान जय किसान, तसं जय पोलीस किसान.